प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आजपासून आपण एक नवीन पुस्तक सुरू करणार आहोत. आपल्याला आठवत असेल, मागे नागपूरचे प्रख्यात दृष्टीतज्ञ डॉक्टर प्रफुल्ल मोकदम यांचा दृष्टीचोर नावाची एक कथा मी वाचली होती. ती आपल्या सर्वांना खूपच आवडली होती. डॉक्टर प्रफुल्ल मोकादम यांच्या कथांचा एक संग्रह निघालेला आहे, ज्याचं नाव आहे दृष्टांत. हा संग्रह आपण आजपासून वाचनासाठी सुरुवात करीत आहोत. आज आपण या संग्रहातली पहिली कथा ऐकूया. कथेचं नाव आहे अथर्व. कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात पोहोचल्यानंतर कविता देशमुखला हे जाणवायला लागलं होतं की यापुढे तिचे बाबा तिच्या लग्नाची घाई नक्कीच करतील. एवढ्यात लग्न करायचं नाही हा तिचा हट्ट ते चालवून घेणार नाही. कुणातरी इंजिनियर, डॉक्टर किंवा चार्टर्ड अकाउंटंटसोबत तिचं लग्न ते नक्कीच ठरवतील. त्यांचंही फारसं चुकत होतं अशातला भाग नव्हता. मुलींची लग्न वेळच्या वेळीच केलेली बरी असतात असा त्यांचा योग्य दृष्टिकोन होता. उशीर केला की चांगली मुलं हातची निघून जातात आणि पुढे तडजोड करावी लागते. शिवाय उशिरा झालेल्या लग्नामुळे उशिरा होणारं बाळंतपण, त्यातून उद्भवणाऱ्या अडचणी, या सगळ्या समस्या विचारात घेतल्या तर लवकर लग्न आटपायचं हा त्यांचा विचार कविताच्या आईला पण पटला होता. तिच्या आकर्षक दिसण्यावर भाळून एका दोघांनी तिला लग्नासाठी विचारणाही केली होती. तिच्या स्वप्नांचा राजकुमार अजून तिला गवसला नसल्यामुळे शिक्षण झाल्याशिवाय मला लग्न करायचं नाही असं सांगून ते प्रस्ताव तिने फेटाळले होते. तिने स्वतःचं लग्न स्वतः जुळवलं असतं तरी त्याला बाबांची काही मनाई नव्हती, पण तसं घडलं नव्हतं. कविताचा निर्धार होता की सध्या लग्नाचा विचार करायचा नाही, कसून अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवायचे आणि चांगला जॉब मिळवायचा, जेणेकरून मुलाचं स्थळ ठरवताना तिलाही मुलगा निवडण्याचा पॅकेजनुसार हक्क राहील. फायनलला असताना कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये तिला चांगली ऑफर मिळाली. पुण्याच्या एका IT कंपनीत तिला नोकरी मिळाली होती. परीक्षा आटोपताच निकाल लागण्यापूर्वीच तिला पुण्याला रुजू व्हावं लागलं. रिझल्ट अनपेक्षित लागला असता तर तिची नोकरी गेली असती. तसं काही न होता चांगले गुण घेऊन ती उत्तीर्ण झाली होती. पुढे MBA करावं अशी तिची इच्छा होती. घरची सांपत्तिक स्थिती बरी असल्यामुळे अजून 2 वर्ष लग्न न करता ती सहज राहू शकली असती.
कविताला नोकरी लागल्यामुळे तिच्या बाबांचा लग्नाच्या हट्टाचा जोर थोडा कमी झाला होता. MBA एंट्रन्ससाठी तिने अभ्यास सुरू केला होता. पण अचानक एक छान स्थळ चालून आलं होतं. शेखर धांदे हा इंजिनियर मुलगा MBA होता. बंगलोरला त्याला चांगली नोकरी होती. गव्हाळी वर्णाचा शेखर दिसायला चांगला होता आणि पाहण्याचा कार्यक्रम आटोपल्यावर तासाभराच्या त्या दोघांच्या चर्चेत त्यांचे विचार छान जुळून आले. चांगला मुहूर्त पाहून कविता आणि शेखरचं लग्न झालं. बंगलोरला त्यांनी एक छोटासा फ्लॅट भाड्याने घेतला होता आणि एका टाउनशिपमध्ये एक स्वतंत्र घर शेखरने बुक केलं होतं. बांधकाम पूर्ण झालं की त्यांना घराचा ताबा मिळणार होता. अर्थात त्याला बराच वेळ लागणार होता. कम्प्युटर इंजिनियर असल्यामुळे कविताला एका दुसऱ्या कंपनीत नोकरी मिळाली. नोकरीमुळे दोघंही दिवसभर बाहेर असत. रविवार किंवा सुटीचा दिवस सोडला तर फुरसत म्हणून मिळतच नव्हती. बघता बघता लग्नाला 3 वर्ष उलटली. कविताच्या आई वडिलांच्या प्रत्येक फोनमध्ये गुड न्यूजची विचारणा कमी व्हायला लागली होती. नोकरीच्या आणि पुढच्या प्रमोशनच्या दृष्टीने त्या दोघांचं प्लॅनिंग असेल असं एव्हाना सगळ्यांना वाटायला लागलं होतं. मूल होण्याबद्दलची विचारणा त्यामुळे बंद झाली होती. शेखरच्या वडिलांची आई म्हणजे शेखरची आजी त्यांच्या लग्नाच्या वेळी 90 वर्षांची होती. नातवाचं लग्न पाहिलं, आता पणतू पाहिला की डोळे मिटायचे असा त्यांचा मानस त्या दरवेळी बोलून दाखवीत. शेखर, अरे लग्नाला 3 वर्ष उलटली, मी आता किती दिवस असणार तूच सांग. पणजी होण्याचं माझं स्वप्न तू पूर्ण करू शकतोस का आणखी उशीर करायचा आहे तुला? कविता आणि शेखर काही गर्भनिरोधक वापरत होते असंही नाही, पण मूल होत नव्हतं हे मात्र खरं. लवकर बाळ व्हावं अशी दोघांनाही घाई नसली तरी पहिला पाळणा हलला की लोकांचे प्रश्न आपोआप बंद होतात हे दोघांना माहीत होतं. तसं त्यांचं सांसारिक आयुष्य व्यवस्थित सुरू होतं. शेखरच्या आजीच्या हट्टाला मान देऊन कविता एका स्त्रीरोग तज्ज्ञाकडे गेली. तिचा काही दोष नाही हा निर्वाळा त्यांनी दिल्यामुळे कविताला खूप हायसं वाटलं. शेखरमध्ये त्यामुळे एक प्रकारची अपराधी भावना मनात घर करायला लागली. कशावरून त्याचा स्वतःचा दोष नसेल असं त्याला वाटायला लागलं. स्त्रीरोग तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार बंगलोरला असलेल्या नावाजलेल्या मणिपाल हॉस्पिटलमध्ये तो तपासणीला डॉक्टर राव यांच्याकडे गेला. ते डॉक्टर MD होते. लग्नाला 3 वर्ष होतील पण अजून मूल झालेलं नाही हे शेखरचं विधान ऐकून डॉक्टर राव हसले. <laughs> अहो, लग्नाला 8-10 वर्ष होऊनही मूल झालं नाही तरच लोक इतके खोलात जातात. कुणाला मुलं उशिरा होतात, कशाला चिंता करता?
शेखर डॉक्टरांना म्हणाला, मला बरेचदा असं वाटतं की माझ्यात तर काही दोष नसेल. स्त्रीरोग तज्ज्ञांनी माझी बायको ठीक आहे असा रिपोर्ट दिलाय, त्यामुळे तिला तर कोणी वांझ म्हणणार नाही हे खरं असलं तरी माझा काही दोष नाही हे कळलेलं बरं नाही का? डॉक्टरांनी त्याला तपासून काही पॅथॉलॉजी टेस्ट लिहून दिल्या. त्यात वीर्य तपासणी करायला सांगितली. सगळे रिपोर्ट्स घेऊन जेव्हा दोघं डॉक्टरकडे परत गेले तेव्हा ते डॉक्टर आश्चर्यचकित झालेले दिसले. त्यांनी शेखरला विचारलं, तुम्हाला कधी एखादा मोठा आजार झाला होता का? काही महिने इलाज सतत सुरू होता असा TB सारखा वगैरे मोठा आजार झाला होता का? त्या प्रश्नाने शेखर भांबावून गेला. नाही बुवा, असा आजार तर मला कधीच झालेला नव्हता, हे उत्तर शेखरने दिलं. मग डॉक्टरांनी विचारलं, लहानपणी कधी गालगुंड म्हणजे मम्प्स झाले होते का? शेखरला आठवलं, तो 7वी 8वीत शिकत असताना त्याला गालगुंड जरूर झाले होते. 5-6 दिवस त्याला बराच ताप होता आणि त्या तापात त्याचे गाल खूप सुजले होते. एखाद्या हिप्पोपोटॅमस सारखा त्याचा चेहरा दिसत होता. त्यामुळे त्याचे मित्र त्याला हिप्पो असं चिडवायचे. संसर्गजन्य असल्यामुळे त्याच्या मित्रांना त्याला भेटण्याची परवानगीसुद्धा नव्हती. पण चुकून कोणी भेटायला आला तर असा सुजलेला कसा काय दिसतोस रे तू, अशी टिप्पणी जरूर व्हायचीच. ते 8-10 दिवस तापामुळे आणि त्याच्या सुजलेल्या गालांमुळे त्याला शाळेत जाता आलं नव्हतं हे सुद्धा त्याला आठवलं. डॉक्टरांनी त्याला विचारलं, मम्प्स झाले होते तेव्हा तुमच्या अंडकोशात दुखत होतं का किंवा ते सुजले होते का? शेखरला तसा काही त्रास झाल्याचं आठवत नव्हतं. डॉक्टरांनी मग सांगायला सुरुवात केली, इतके प्रश्न विचारण्याचं कारण हे की तुमचे बाकी सर्व रिपोर्ट छान असले तरी वीर्य तपासणीचा रिपोर्ट दाखवतो आहे की प्रजननासाठी आवश्यक असलेल्या शुक्राणूंचा तुमच्या वीर्यात पूर्णतः अभाव आहे. काही कारण नसताना देखील असं होऊ शकतं. शुक्राणू तयार करण्याची क्षमता काही लोकांच्या अंडकोशात नसतेच, त्यामुळे त्यांना मूल होऊ शकत नाही. आपल्या पुराणात असे अनेक दाखले आहेत. विचित्र वीर्याला मूल होणार नव्हतं म्हणून वारस मिळवण्यासाठी त्याला दुसरा मार्ग स्वीकारावा लागला. पांडूमध्ये सुद्धा अशीच दुर्बलता होती. त्यामुळे कर्ण आणि 5 पांडव वेगवेगळ्या देवांच्या सोबत समागम करून कुंती आणि माद्रीला प्राप्त झाले. दशरथ राजाने सुद्धा यज्ञ करून परमेश्वराला प्रसन्न केलं आणि त्या यज्ञदेवतेने दिलेलं पायस प्राशन केल्यामुळे कौसल्या, सुमित्रा आणि कैकई या 3 राण्यांना गर्भधारणा झाली. त्यामुळे राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म शक्य झाला.
पांडूला किंवा दशरथाला लहानपणी गालगुंड झाले होते किंवा नाही हे मला माहीत नाही, पण तुमची शुक्राणूंची कमतरता लहानपणी झालेल्या मम्समुळे असावी असं दिसतंय. तुमच्या अंडकोशात पुरेसे शुक्राणू निर्माण होत नाहीत, त्यामुळे कविताला तुमच्याकडून गर्भधारणा होऊ शकणार नाही. यावर आधुनिक तंत्रज्ञानाचा एक उपाय आहे, त्याला आर्टिफिशियल इन्सेमिनेशन असं म्हणतात. रक्तपेढीमध्ये दान केलेलं रक्त जसं दुसऱ्याच्या कामी येऊ शकतं, तसाच शुक्राणू साठविणाऱ्या स्पर्म्स बँक्स असतात. या स्पर्म्स बँकेमध्ये सशक्त, विद्वान आणि देखण्या पुरुषांचं वीर्य साठवून ठेवलेलं असतं. वीर्यदात्याच्या जनुकांचा अभ्यास केलेला असतो. या क्रोमोसोम स्टडीमुळे अनुवंशिक आजार त्या दात्यात नाहीत याची शाश्वती असते. सर्वतोपरी योग्य असंच वीर्य वापरलं जाणार याबद्दल मन निश्चिंत असतं. ते वीर्य सुस्थितीत ठेवण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या शीतपेटीचा म्हणजे रेफ्रिजरेटरचा वापर केलेला असतो. आर्टिफिशियल इन्सेमिनेशन या प्रक्रियेद्वारे स्पर्म बँकेमधलं हे वीर्य पतिदोषामुळे मूल होऊ न शकणाऱ्या स्त्रीच्या योनिमार्गात विशिष्ट पिचकारीद्वारे टाकलं जातं. या सर्व प्रकारात कमालीची गुप्तता पाळली जाते. कुणाचं वीर्य कुणासाठी वापरलं गेलं हे सुद्धा त्या डॉक्टरला माहीत नसतं. तंत्रज्ञानाची ही प्रचंड किमया आहे. वीर्यदात्याचे चांगले गुण मुलात उतरावे या उद्देशाने उंचपुऱ्या, धडधाकट, देखण्या आणि विद्वान अशा व्यक्तींचं वीर्य साठवून ठेवलेलं असतं. कविता स्वतः इंजिनियर आहे, तिचे गुण मुलात उतरणारच, शिवाय मातृत्व उपभोगण्याचा आनंद तिला मिळेलच. डॉक्टरांच्या बोलण्यावर शेखर आणि कविता विचार करू लागले. डॉक्टर राव पुढे म्हणाले, अनाथालयातलं एखादं बालक दत्तक घेणं हा सगळ्यात सोपा उपाय आहे. पण पुढे ते मूल कसं दिसेल, त्याची बौद्धिक पातळी, वर्तणूक कशी असेल याचा काहीच अंदाज नसतो. जे पदरी पडेल ते आपल्या नशिबावर अवलंबून राहील. स्पर्म बँकेच्या मदतीने केलेल्या गर्भधारणेत आईचे गुण मुलात निश्चितच उतरणार याची खात्री असतेच असते. याउलट अनाथालयातून आणलेल्या दत्तक मुलाला एखादा अनुवंशिक आजार असू शकतो. असा आजार पुढे लक्षात आल्यावर पश्चात्ताप करण्याशिवाय दुसरा इलाज नसतो. त्या दत्तक मुलाला चुकून पुढच्या आयुष्यात जर हे कळलं की हे आपले खरेखुरे आईबाप नाहीत तर तो व्यथित होतो. वीर्यदानामुळे झालेल्या बाळाला आणि इतर नातेवाईकांना सुद्धा या बाळाचे हे खरे बाबा नाहीत हे कळायला काहीच मार्ग नसतो. कविताला आई होण्याचा पुरेपूर आनंद उपभोगता येईल. पिता म्हणून तुम्हाला हक्काचा वारसदार मिळेल आणि म्हातारपणात दोघांनाही आधार देणारं हक्काचं मूल प्राप्त होईल. तुम्ही दोघंही विचार करा आणि मग काय तो निर्णय घ्या.
कविता आणि शेखर जायला निघाले. कविता खोली बाहेर पडल्यावर डॉक्टर रावनी शेखरला परत आत बोलावून घेतलं. शेखर, एक गोष्ट लक्षात घ्या. माझा नवरा मला मूल देऊ शकत नाही. यामुळे तुमची पत्नी तुमची अवहेलना करेल असं चुकूनही वाटून घेऊ नका. कारण विचित्र वीर्य शब्दाचा अर्थ ज्याचे वीर्य विचित्र म्हणजे गडबड असलेले असा नसून अद्वितीय शौर्य असा आहे. तेव्हा स्वतःबद्दल न्यूनगंड निर्माण होऊ देऊ नका. डॉक्टरांच्या या शब्दांमुळे शेखरचं थोडंसं खचलेलं मन परत उल्हसित झालं. ते घरी पोहोचले तेव्हा बिल्डरचं पत्र त्यांची वाट पाहत होतं. घराचा पुढचा हप्ता भरण्याची त्यात विनंती होती आणि साधारण 4 महिन्यांनी त्यांचं घर तयार राहील हे सुद्धा त्यात नमूद केलेलं होतं. शेखर आणि कविताने त्या रात्री निर्णय घेतला की अगदी आई-बाबांना सुद्धा न सांगता वीर्यदानाचा मार्ग वापरायचा. ती दोघं स्त्रीरोगतज्ञ आणि डॉक्टर राव वगळता अजून कुणालाच त्यांचा हा निर्णय त्यामुळे कळू शकणार नव्हता. आर्टिफिशियल इन्सेमिनेशनचा कार्यक्रम स्त्रीरोग तज्ज्ञांच्या मदतीने पुढच्याच आठवड्यात त्यांनी आटोपला. पुढच्या महिन्यात कविताची पाळी चुकली. गर्भधारणा असल्याची प्रेग्नन्सी टेस्ट समाधानकारक होती. शेखर आणि कविताला खूप आनंद होणं स्वाभाविक होतं. मुख्य म्हणजे त्यांचं हे गुपित घरच्यांना किंवा मित्रांना कळण्याची सुतराम शक्यता नव्हती. नवीन येणाऱ्या बाळाच्या स्वागतासाठी घर तयार होऊ घातलं होतं. रस्त्यातले प्रतिरोधक आणि वाहनांची गर्दी वगळता बंगलोर छानच शहर आहे. कबन पार्क आणि बोटॅनिकल गार्डनसारखे मोठमोठे पार्क्स शहराच्या मध्यभागात आहेत. मुंबईसारखा लोकांचा गजबजाट आणि सतत अंगातून पाझरणारा घाम नाही किंवा नागपूरसारखा वैशाखाचा कडक उन्हाळा किंवा डिसेंबरची नकोशी वाटणारी बोचरी थंडी नाही. सर्व ऋतूंमध्ये एकसारखं समशीतोष्ण वातावरण. तापमानात जरा वाढ झाली की पाऊस येणारच, त्यामुळे भरपूर हिरवळ. कविता आणि शेखर दोघांनाही बंगलोर खूप आवडलं होतं. स्थायिक होण्यासाठी स्वतःचा सुबक बंगला तयार होण्याच्या मार्गावर होता. तलावाच्या काठावर असलेल्या एका टाउनशिपमध्ये शेखरचं घर बरंच प्रशस्त होतं. वरच्या मजल्यावर 2 बेडरूम्स होत्या. त्यातल्या कविता आणि शेखरच्या मास्टर बेडरूममधून तलावाचा सुंदर देखावा खिडकीतून दिसायचा. ड्रॉइंग रूम, किचन, जेवणाची खोली आणि पाहुण्यांची खोली तळमजल्यावर होती. गाडी ठेवायला पोर्च होता आणि घराच्या समोर आणि बाजूला छोटासा बगीचा होता. सोसायटीच्या प्रवेशद्वारावर 24 तास असलेल्या चौकीदाराच्या परवानगीशिवाय टाउनशिपमध्ये प्रवेश अशक्य होता. गाय, बकरी, कुत्री अशा मोकाट जनावरांना मज्जाव असल्यामुळे बंगल्यांना कुंपणाची गरज नव्हती. बाहेरची वाहनं कॉलनीत येऊन वर्दळ वाढण्याचा किंवा शांतता भंग होण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता.
कच्ची बच्ची रस्त्यावर बिनधास्त फिरू शकत होती. प्रत्येक छोट्या उपरस्त्यांना फुलझाडांची सुंदर नावं दिली होती. शिवाय पोहण्यासाठी स्विमिंग पूल आणि जिम्नॅशियमची पण व्यवस्था होती. गर्भधारणेला 3 महिने उलटल्यावर ही बातमी घरच्यांना कळवायची असं दोघांनी ठरवलं. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर गृहप्रवेश करायचं ठरवलं. दोघांच्या आईबाबांना त्या कार्यक्रमासाठी बंगलोरला येण्याची विनंती करताना कविताच्या प्रेग्नन्सीची बातमी त्यांनी सांगितली. या गोड बातमीमुळे देशमुख आणि धांदे या दोन्ही कुटुंबात आनंदाचा जल्लोष झाला. महाराष्ट्रातल्या तापणाऱ्या उन्हाळ्यापेक्षा बंगलोरचा मऊ मुलायम उन्हाळा त्यांना खूपच सुखदायी वाटणार होता. विशेषतः कविताच्या आईला मुलीला कधी पाहते याची उत्कंठा लागली होती. दोन्ही व्याही आणि विहिणी बंगलोरला पोहोचल्यावर घरच्या घरीच करायचा चोरचोळीचा कार्यक्रम 5व्या महिन्यात पार पडला. पुढचे 2 महिने दोन्ही विहिणी लेकीला आणि सुनेला तळहातावरच्या फोडासारख्या जपत होत्या. 7वा महिना लागल्यावर कविता आईवडिलांसोबत माहेरी गेली. तिचं डोहाळ जेवण मोठ्या धूमधडाक्यात त्यांनी केलं. शेखरला अगत्यानं त्या कार्यक्रमाचं बोलावणं होतं. होणाऱ्या बाळाचे बाबा म्हणून शेखरचं खूप कौतुक झालं. अगदी गणेश चतुर्थीच्या दिवशी कविताचं बाळंतपण झालं. सिझेरियनसारखा काही प्रकार न करता व्यवस्थित नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि मुलगा झाला. बाळाचं अथर्व असं समर्पक नाव ठेवलं गेलं. योगायोग पहा, गणेशाच्या निर्मितीत शंकराचं कोणतंच योगदान नसताना सुद्धा गणेशाला शिवसुत किंवा शिवनंदन असं संबोधलं जातं. पार्वतीचा गणेश तिच्या स्वतःच्या मळातून निर्माण झाला होता, तसाच कवितेचा अथर्व तिचा आणि तिचा स्वतःचाच होता. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीमुळे अनामिक वीर्यदात्याचा हातभार जरूर लागला होता, पण अधिकृत पिता शेखर धांदे हाच होता हे मात्र निःसंशय. तर श्रोते हो, ही होती डॉक्टर प्रफुल्ल मोकदम यांनी लिहिलेली कथा अथर्व. डॉक्टर मोकदम यांचा थोडक्यात परिचय पुस्तकाच्या शेवटच्या पानावर छापलेला आहे, तो मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. Doctor Praful Jageshwar Mokadam, MBBS, MS, ophthalmology, DO, नेत्रशल्यतज्ञ. नागपूरच्या रामदास पेठेत डॉक्टर साहेबांचं अंजनी हे नेत्र रुग्णालय आहे. डॉक्टर साहेबांचा जन्म 1946 साली वर्धा इथे झाला. त्यांचं शिक्षण Cradock high school Wardha, government science college Nagpur आणि शासकीय मेडिकल कॉलेज नागपूर इथे पार पडलेलं आहे.
डॉक्टर साहेबांनी मेडिकल फील्डमध्ये तसंच रोटरीच्या विश्वात बरंच काम केलेलं आहे आणि बरीच मोठमोठी पदं त्यांनी भूषवली आहेत. त्यांना संगीत, नाटक, वाचन, प्रवास, क्रिकेट, जलतरण, टेबल टेनिस, लेखन आणि समाजसेवा अशा विशेष आवडी आहेत. आणि मला माहीत असलेली त्यांची अजून एक आवड अशी आहे की ते एक उत्तम गायक आहेत. तर आज आपण दृष्टांत या संग्रहातील पहिली कथा अथर्व ऐकली. हिचं अभिवाचन केलं होतं मी म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांनी, आणि आपल्याला हे अभिवाचन माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळालं. आपल्याला हे अभिवाचन कसं वाटलं हे जरूर खाली कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलवरची अन्य अभिवाचनं जरूर ऐका आणि जर आपल्याला ती आवडली तर माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.